नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल अनंत सागवेकर. येत्या शनिवार आणि रविवार म्हणजेच 11 आणि 12 तारखे रोजी मुलुंड पूर्व स्टेशन रोड बाटा शोरूम शेजारी कोकण बाजार आयोजित होणार आहे. या कोकण बाजारामध्ये माझा देखील स्टॉल आहे. या स्टॉलवर तुम्हाला रत्नागिरीमधलं विश्वसनीय आणि नामांकित अशा योजक ब्रँडचे सर्व पदार्थ माझ्याकडे मिळतील. यामध्ये तुम्हाला कैरीपन्ह, आंबा सिरप, आवळा सिरप, कोकम सरबत, तसेच कोकम आगळ, पाचक, केसर वेलची सिरप असे अन्य पदार्थ मिळतील. लोणची आहेत योजकची बरीचशी. मिक्स लोणचं, गोड लिंबू लोणचं, तिखट लिंबू लोणचं, गोड आंबा लोणचं, मिरची लोणचं, आवळा लोणचं, कैरीचा चुंदा हे देखील मिळतील. मालवणी खाजे, हापूस आंबा वडी, कुळीथ पीठ, नाचणी सत्व, शुगर विदाऊट शुगर, मेथकूट, डांगर, आवळा मावा, आवळा पेठा आणि मिक्स फ्रूट जाम हे देखील तुम्हाला भेटेल. तसेच माझ्याकडे आवळ्याचा ज्यूस जो साखर विरहित आहे आणि मोरावळा हे देखील तुम्हाला माझ्याकडे मिळतील. तर सर्वांनी माझ्या स्टॉलला आवर्जून भेट द्या आणि योजक ब्रँडचे सर्व पदार्थ घेण्यासाठी आवर्जून माझ्या स्टॉलला भेट द्या. धन्यवाद.